तृप्त पाणी तुष्ट पाणी. तृप्त पाणी तुष्ट पाणी कोंडलेले रुष्ट पाणी, वाकडे नाल्या नद्यांचे वेगवेडे पुष्ट पाणी, बावडीचे खोल काळे पारदर्शी मग्न पाणी, कोकरूसे नाचणारे खेळणारे नग्न पाणी, उंच काळ्या फत्तरीचे पांढरे फेसाळ पाणी, सागराच्या मस्तकीचे आंधळे विक्राळ पाणी, पावली घोटाळणारे लाडके तांबूस पाणी, साळीच्या काट्यांप्रमाणे टोचरे paus pani, पाणियाच्या उत्सवी या मातले पाणीच पाणी, आणि त्यांच्या प्रत्ययाने मीही पाणी मीही पाणी. कविवर्य बा भ. बोरकर यांची ही kavita आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.